बघू शकतात, छान झाली भेंडी, सुटसुटीत झाली आहे, चिकट वगैरे काही नाही आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज टिफिनसाठी भेंडीची भाजी करायला घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी कढाई गरम करायला ठेवली होती, त्याच्यात एक 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता त्यात पाव चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरं आणि लसूण खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे मी. सुकं खोबरं घेतलं होतं, लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि थोडं सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं आहे, ते टाकलं आणि लगेच आता भेंडी टाकून घेणार आहे. सकाळी टिफिनसाठी भेंडी पटकन तयार होते आणि मुलांना आवडते ही टिफिनला भेंडीची भाजी. आता आपण हे हलवून घेणार आहे. सकाळी टिफिनला द्यायसाठी मी काय करते ना, आदल्या दिवशीच भेंडी धुवून आणि धुवून पुसून चिरून ठेवते रात्रीच, म्हणजे सकाळी पटकन तयार होते. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि शिजू देणार आहे. एक 5-7 मिनिटानंतर मी चेक करते, हलवून घेते. मधून मधून हलवली म्हणजे कसं खाली जळत नाही भेंडी. पुन्हा झाकण ठेवलं आहे. पुन्हा 5 मिनिटानंतर झाकण काढते आणि मिक्स करून घेते. थोडी क्रिस्पी हवी असेल तर अजून झाकण न ठेवता 5-7 मिनटं परतवून घ्यायची. झालेली आता. आता मी याच्यात मसाले टाकून घेणार आहे. 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ते टाकते 3 चमचे. त्याच्यानंतर मी 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो. आणि पाव चमचा हळद टाकते.
याच्यात धनेपूड आणि पावभाजी मसाला टाकला तर छान लागतं तशी पण. आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे मी आणि हे सगळं मिक्स करून घेते आता मसाले टाकल्यानंतर. मीठ मी शेवटी का घातलं आहे, सुरुवातीला जर आपण मीठ टाकले ना तर भेंडी चिकट होते, म्हणून मी शेवटी मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे सगळे मसाले मिक्स केल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून घेणार आहे. झालं इथं आता मिक्स. झाकण ठेवते मी 2 मिनिटासाठी पुन्हा. आता बघून घेऊ आपण. झाली भाजी तयार आहे छान. गॅस बंद करते मी आणि भाजी आता मी काढून घेणार आहे. बघू शकता छान झाली सुटसुटीत, मस्त अशी चविष्ट अशी भाजी, भेंडीची भाजी तयार आहे टिफिनसाठी. रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.